नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नाशिक जनमत.
नाशिक शहराचं ग्रामदैवत असलेल्या काला कालिका माता मंदिर या ठिकाणी काल भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली होती, कारण की दुसऱ्या दिवशी दसरा असल्याने मोठ्या प्रमाणात मंदिरात गर्दी राहणार होती. त्यामुळे रात्री संध्याकाळी आठ वाजेनंतर मोठ्या प्रमाणात भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली. यात मोठ्या संख्येने महिला तसेच लहान बालक तसेच स्त्री पुरुष सर्वच जण या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. नाशिकचं ग्रामदैवत कालिका माता यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्रह घरासाठी ज्या वस्तू लागतात त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळतात. त्यामुळे अनेकांनी मनसोक्त या ठिकाणी खरेदी देखील केली आणि देवी मातेचे दर्शन घेतले. यावर्षी कालिका देवी मंदिर ट्रस्ट तर्फे भाविकांसाठी कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ट्रस्टने योग्य ती काळजी घेतली. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी होता. त्याचप्रमाणे मंदिराला आकर्षक अशी रोषणाई देखील केलेली होती आणि हा जो परिसर आहे हा खूपच छान आणि मस्त असा वाटत होता. भाविकांचे मन लक्ष वेधून घेत होता. मंदिर परिसरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी योग्य ती काळजी घेतली जात होती. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अण्णा पाटील यांचं प्रामुख्याने या सर्व व्यवस्थेकडे लक्ष होतं आणि गेल्या नऊ दहा दिवसामध्ये जास्त परिश्रम झाल्याने थोडीशी तब्येत देखील त्यांची बरी नव्हती. दरम्यान आपण या शूटिंगमध्ये बघू शकतो की मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली होती. महिला वर्गाची संख्या मोठी होती. आपल्या कुटुंबाचं वर्षभर या ठिकाणी दर्शन केल्यानंतर कुटुंबाचं रक्षण कालिका माता देवी करत असते. त्यामुळे गंगापूर रोड असेल, नाशिक रोड असेल, शहरातून तसेच शहराच्या बाहेर बाहेरून देखील मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला, भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आलेले होते. नाशिक गृहउपयोगी साधनाबरोबरच खाद्य सम्राटांसाठी देखील विविध पाणीपुरी, पावभाजी, कुल्फी, आईस्क्रीम इत्यादी सर्व प्रकारचे खाद्य या ठिकाणी होते. तसेच लहान बालक आल्यानंतर तसेच युवक आल्यानंतर यासाठी पाळणा तसेच विविध असे खेळण्या या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत.
दरम्यान उद्या दसरा आहे आणि त्यानंतर या ठिकाणची जी भाविकांची संख्या आहे ती थोडी कमी राहणार आहे, परंतु आज शेवटचा दिवस असल्याने दसऱ्याच्या अगोदरच भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
दिलं होतं अण्णांनी नारळ दिलंय.
यावेळेस बघू शकतो आपण या ठिकाणी छान छान खेळणी या ठिकाणी होती आणि या ठिकाणी बालक अगदी आनंद घेत होते मनसोक्त. ट्रस्ट तर्फे यावेळेस पार्किंगची व्यवस्था देखील चांगली होती.
काय म्हणाल दादा, किती वर्षापासून येता तुम्ही देवीला?
आम्ही गेल्या तीस वर्षापासून कालिका मातेच्या यात्रेला येत असतो. नाशिकचं ग्राम ग्रामदैवत असलेलं कालिका माता मंदिर हे अतिशय पुरातन काळातलं हे मंदिर आहे आणि या देवीची भरपूर नाशिककरांची या देवीवर भरपूर श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेप्रमाणे देवीचं फळही सर्वांना मिळतं. त्यामुळे आम्ही नित्यनियमाने दरवर्षी घटस्थापनेला, दसऱ्याला आणि नवरात्रीच्या जेवढ्या नऊ दिवसामध्ये शक्य होईल तेवढ्या दिवस आम्ही दर्शन करायला येत असतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट या कालिका मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी करतात. अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी जत्रा या ठिकाणी भरवलेली असते. लहान मुलांना सांभाळण्यासाठी पण पोलीस प्रशासन अगदी काटेकोरपणाने प्रयत्न करतात. त्याबद्दल मी ट्रस्टचं आणि मंदिराच्या सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद करतो.
हा.
आणि तसंच याप्रमाणे या जत्रेमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे वगैरे सर्व उपलब्ध आहेत आणि सर्व घर घरात आपल्याला ज्या उपयोगी असणाऱ्या सर्व वस्तू आहेत त्या देखील या जत्रेमध्ये अतिशय चांगल्या कमी दरात उपलब्ध उपलब्ध आहेत. त्यामुळे आनंद होतो जत्रेला येण्यामध्ये आणि भरपूर आनंद घेता येतो.